मोजून अगदी 3 साहित्यामध्ये आपण हा प्रसाद तयार केलेला आहे. करायला अगदी साधा, सोपा आणि कमी खर्चाचा हा प्रसाद तुम्ही घरच्या घरी चांगल्या क्वालिटीमध्ये बनवू शकता. आपण बाहेरून बरेचदा लाडू पेढे आणतो पण मुलांना ते आवडत नाही, पण हा प्रसाद मुलांना फार आवडतो. आणि या प्रसादामध्ये जे कोटिंग लागतं ना त्या प्रसादाला, त्याच्यामुळे खस्तापणा त्या प्रसादाला येतो आणि छान खुसखुशीत हा प्रसाद होतो. त्याच्यामुळे तो कोणाला द्यायला पण खूप चांगला प्रसाद आहे, म्हणजे तुम्ही तिथे वाटू पण शकता आणि देऊ पण शकता. आणि त्याच्यामुळेच हा मुलांना प्रसाद जो आहे तो खूप आवडतो आणि बरेच दिवस तुम्ही हा स्टोअर करून ठेवू शकता, अगदी तसाच राहतो हा प्रसाद. आणि तुम्ही बघू शकता प्रसाद जो आहे तो आपला किती खस्ता प्रसाद हा तयार झालेला आहे आणि मस्त दिसतो पण आहे प्रसाद अगदीच. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि गोकुळ अष्टमी आहे, सो गोकुळ अष्टमीसाठी छान मस्त प्रसाद बनवतो आहे. नेहमीप्रमाणे अगदी साधा सोपा पटकन तयार होणारा, खूप दिवस चालणारा हा प्रसाद आहे. खायला पण एकदम टेस्टी लागतो हा प्रसाद. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण प्रसाद बनवायला घेऊया. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेऊन घेतले आहे. तुम्ही घरातील कुठलीही वाटी एक मेजरमेंटसाठी घेऊ शकता, त्याच्यामुळे काय होईल, तुमची जो प्रसाद आहे तो चुकणार नाही, अचूक होईल. आणि वजनाने म्हणाल तर 175 ग्रॅम हे शेंगदाणे आहे. त्यानंतर हे सुकं खोबरं घेतलं तर हे खोबरं सालासहित घ्यायचं आहे आपल्याला आणि या खोबऱ्याची आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर असे छान लांब लांब आपण याचे काप करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता चाकूच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे आपल्याला. एवढ्या साईजचे मी असे सगळे काप करून घेते. बघा, खूप पातळ पण नाही आणि खूप जाडे पण नाही, तर असे आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहे. चालेल, कधी कधी एखादा छोटा झाला तरी पण चालेल. हे आपण असे याचे काप करून घेऊ. इथे आपले खोबऱ्याचे काप तयार आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी हे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे आणि वजनाने म्हणाल तर 75 ग्रॅम हे खोबऱ्याचे काप आहे. त्यानंतर गॅस ऑन करून गॅसवरती आपण कढई ठेवून देऊया आणि त्यामध्ये हे शेंगदाणे घालून या शेंगदाण्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या शेंगदाण्याला मीडियम टू लो फ्लेमवरती त्याची सालं निघेपर्यंत आपण भाजून घेऊ. आपल्याला या शेंगदाण्याला जळू नाही द्यायचं आहे. आपण चेक करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही याची सालं जी आहे ते पटकन निघते, म्हणजे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आपल्याला इथपर्यंतच त्या शेंगदाण्याला भाजून घ्यायचं होतं. आता गॅस मी बंद करून देते.
आणि हे शेंगदाणे एका परातीमध्ये काढून आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आपण आता या शेंगदाण्याची सालं काढून घेऊया. हे भाजलेले शेंगदाणे एका कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याच्यावरती कपडा झाकून घेऊन हाताच्या साहाय्याने असं छान रब करायचं. अगदी पटकन मिनिटामध्ये याची सालं काढून होतात. अशा पद्धतीने शेंगदाण्याची सालं काढून घेतल्यामुळे हाताला त्रास पण कमी होतो आणि आपलं काम पण पटकन होतं. आणि तुम्ही बघू शकता अगदी मिनिटामध्ये शेंगदाण्याची साल जी आहे ते काढून झालेली आहे. या शेंगदाण्याची सालं काढून झालेली आहे. आता आपण त्याचा जो निघालेला कचरा आहे तो काढून घेऊया. तर बघू शकता या चाळणीमधून सगळा कचरा निघून जातो आणि आपली सालं निघालेले शेंगदाणेच त्याच्यात राहतात. ते थोडेसे एकट दुकट असे राहून जातात ना, तर ते तुम्ही हाताने असं करून काढू शकता. या शेंगदाण्याची तर सालं काढून झालेली आहे, पण आपण आता काय करू ना, तर याचे असे दोन पार्ट करून घेऊ. शेंगदाण्याच्या अशा आपण आता डाळिंब्या करून घेऊ. काय होते त्याच्यामुळे प्रसाद पण आपला वाढतो, क्वांटिटी वाढते प्रसादाची, दिसायला पण छान दिसतो आणि आपल्याला कोणाला द्यायचा असेल तर तोही व्यवस्थितपणे आपण देऊ शकतो. तर आता काय करते मी, हे काम पटकन व्हायसाठी थोडंसं याच्यामध्ये टाकून घेते हे कापडामध्ये कॉटनच्या, कारण हाताने बराच हाताला त्रास होतो त्याच्यामुळे. आणि थोडंसं हे असं आपटून घेते, म्हणजे काय होईल त्याच्या डाळिंब्या पटकन तयार होतात, किंवा हाताने थोडंसं असं रगडून घेते. डायरेक्ट आपण जेव्हा घासतो ना शेंगदाणे तर थोडंसं हाताला तेव्हा रब करता करता त्रास होतो, म्हणून या प्रोसेसने करत आहे. तुम्हाला जी सोयीस्कर वाटेल तुम्ही त्यांनी करू शकता. बघूया चेक करून. आणि तुम्ही बघू शकता शेंगदाण्याची याला फूट म्हणतात, बरीच फूट तयार झालेली आहे. असे एक दोन शेंगदाणे राहिलेले आहेत तर त्याला काही हरकत नाही, चालेल. आता मी परत गॅसवरती कढई ठेवून दिलेली आहे आणि गॅस जो आहे तो ऑन करून दिलेला. आपण आता त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊ. तर छोटे 2 चमचे मी तूप टाकून घेते. तुम्ही बघू शकता हा पोहे खायचा आपला चमचा आहे. तुपाला हलकं थोडं गरम होऊ देऊ, खूप कडकडीत गरम नाही होऊ द्यायचं आपल्याला. आता आपण हे खोबऱ्याचे काप त्याच्यामध्ये टाकून देऊया आणि याला आपण लाईट ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुपामुळे काय होईल ना, आपला प्रसाद आहे तर एक खमंगपणा येतो त्याला तुपामुळे. ही प्रोसेस जी आहे ती मीडियम टू लो फ्लेमवरतीच करून घ्यायची, कारण खोबरं जे आहे ते पटकन जळून जातं. तुम्ही बघू शकता याचा हळूहळू रंग जो आहे तो चेंज होत जातो आहे. आणि असं भाजून घेतल्यामुळे काय होतं ना, त्या खोबऱ्याला एक कुरकुरीत खुसखुशीतपणा येतो आणि तोच आपल्याला पाहिजे आहे आणि चवीला पण खूप छान लागतात. बघू शकता हे भाजून झालेले आहे. आपण इमिजिएट आता गॅस बंद करून देऊ आणि याला एका परातीमध्ये काढून घेऊ किंवा एखाद्या भांड्यात तुम्ही काढू शकता.
आता मी परत गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच कढईमध्ये हे शेंगदाणे पण आपण भाजून घेऊ. हलकासा याचा रंग जो आहे तो आपल्याला सोनेरी येऊ द्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता या शेंगदाण्याचा पण हलकासा रंग चेंज झालेला आहे. सुरुवातीला अगदी पांढरे शुभ्र होते आपले शेंगदाणे आणि आता थोडेसे लाईट तपकिरी रंगाचे झालेले आहे. इथे आपण आता गॅस बंद करून देऊया आणि याला पण याच ताटामध्ये काढून घेऊ. पुढची प्रोसिजर पण त्याच कढईमध्ये करायची आहे, म्हणून मी थोडंसं इकडे लागलेलं आहे ते पुसून घेते टिश्यू पेपरने. तर इथे मी आता अर्धा कप साखर घेतलेली आहे. वजनाने म्हणाल तर 120 ग्रॅम ही साखर आहे. आणि पाव कप जे आहे त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ किंवा ती साखर जी आहे ती पूर्णपणे पाण्यामध्ये डुबली पाहिजे एवढं पाणी घालून घ्यायचं. आता आपण गॅस ऑन करून देऊ आणि या साखरेला त्या पाण्यामध्ये पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. सो ही जी प्रोसेस आहे मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपण करूया. आणि तुम्ही बघू शकता साखर जी आहे ती पूर्णपणे याच्यामध्ये विरघळली आहे. थोड्या वेळ आपण परत या पाकाला शिजू देऊ. आपल्याला याच्यासाठी कडक पाक पाहिजे आहे. जेव्हा कडक पाक होतो ना तेव्हा तो असा छान फेसाळ होतो. तुम्ही बघू शकता असा छान तार तुटतो आहे त्याच्यामधून. आणि तुम्ही बघू शकता आपला पाक जो आहे तो असा छान फोमी झालेला आहे, खूप फेसाळलेला आहे. आणि आता आपण या स्टेजला त्याच्यामध्ये आपण हे भाजून ठेवलेले सगळे टाकून घेऊ आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि खोबरं त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपली साखर जी आहे किंवा पाक जो आहे तो सगळ्याला व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे. हा पाक जे आहे ना तो असा साखरेसारखा तयार होईपर्यंत आपल्याला याला मिक्स करायचं त्याच्यामध्ये, म्हणजे त्या सगळ्याला तो कोट झाला पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता आपण सुरुवातीला टाकल्यानंतर आणि आताचं जे आहे ते हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. आणि इथे जे आहे ते आपण आपला गॅस जो आहे तो आता बंद करून देऊ, कारण आता साखर आपली पूर्ण सॉलिडिफाय झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही. हे थंड व्हायसाठी आपण एका ताटामध्ये किंवा परातीत काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता अशी हलकीशी आपली साखर जी आहे त्या खोबऱ्याच्या तुकड्याला कोट झालेली आहे. म्हणजे हे खूप गोड पण लागत नाही आणि खायला पण खूप छान लागतं. आणि शेंगदाण्याला पण हलकीशी साखर अशी कोट होते, त्याच्यामुळे या प्रसादामध्ये खूप गोडसरपणा पण नसतो. आणि आपण असे हे फोडून घेतले ना तर कोणाला द्यायला पण सोपं जातं.
प्रसाद पूर्णपणे थंडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता आवाज. तर तुम्ही हा प्रसाद एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही हा वापरू शकता. बरेच दिवस हा प्रसाद असाच राहतो छान खुसखुशीत. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ही साखर राहून जाते, कारण आपल्याला हा कोरडा प्रसाद तयार करायचा होता ना, तर काही साखर त्याला कोट होते आणि काही साखर जी आहे ही अशीच राहून जाते. तर ही साखर तुम्ही एक तर चाळणीने तुम्हाला नको असेल तर चाळणीने चाळून टाका, बाजूला ठेवू शकता, तुम्ही लाडवात वगैरे वापरू शकता. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या साखरेसोबत पण वापरू शकता. तर माझ्या मते ही साखर नाही काढली तरी अजून चांगला टेस्टी लागतो हा प्रसाद. मी पण एका बॉटलमध्ये भरून ठेवून देते, गोकुळाष्टमीसाठीच मी हा तयार केलेला आहे. तर एक स्वच्छ छान कोरडी बॉटल घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा प्रसाद आपण भरून ठेवू. आणि हा प्रसाद असा आहे ना, सगळ्यांनाच आवडेल. म्हणजे एकदाच मुलं लाडू म्हणा किंवा पेढे म्हणा हे खाणार नाही, पण हा प्रसाद खूप आवडीने खातात. सो तुम्ही ही प्रसादाची रेसिपी जी आहे ती नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल ही रेसिपी. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.